नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं प्रॅक्टिकल फार्मिंग या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण एका भेंडीच्या प्लॉटमध्ये भेंडी तोडणी चालू आहे. तर एक शेतकरी दादा आहे, आपण त्यांच्याशी बोलू की थंडीमध्ये भेंडी लागवड करणे योग्य राहतं का, थंडीमध्ये बाजार कसा असतो किंवा थंडीमध्ये भेंडी परवडणारी असते का, किंवा लागवड कधी करायला पाहिजे, त्याबद्दल आपण एक शेतकरी दादा आहे. याच्या आधीही आपल्या या शेतकरी दादांचे व्हिडिओ भेंडीविषयी, पावसाळी भेंडी असेल तुमची, नंतर आपली उन्हाळी भेंडी असेल, पण आपण आता बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की थंडीमध्ये भेंडी लावली तर ती उगून येते का, ती चालते का, किंवा उगवण चांगली होते का, बाजारभाव चांगले मिळतात का. आपण दादांकडून. दादा नमस्कार.
नमस्कार सर.
दादा, आपली भेंडी आता तोडणी चालू आहे, कितवा तोडा आहे हा?
हा आपला तरी आता समजून घ्या 40वा तोडा आहे.
40वा तोडा आहे.
हां.
मग शेतकऱ्यांचे प्रश्न होते की भेंडी आत्ता म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरला भेंडी लागवड केली तर चालेल का?
नोव्हेंबरला लागली तर काही टेन्शन नाही समजून घ्या.
म्हणजे नोव्हेंबरला लागली तर काही टेन्शन नाही, पण आत्ताच्या कंडे आता डिसेंबर चालू आहे आपला.
हां. नाही, आता जर डिसेंबरमध्ये लावले तर समजा घ्या थंडीचं उगायला थोडा प्रॉब्लेम येतो तिला.
ओके,
हां, नाही तर मग भाव वगैरे व्यवस्थित असता पुढे, पण थंडीचा थोडा प्रॉब्लेम येतो फक्त.
थंडीचा. आता ही तुमची लागवड कधीची होती?
आपल्याला आता 3 महिने झाले त्याला पूर्ण.
3 महिने कंप्लीट झाले.
हां.
म्हणजे आजही थंडीमध्ये भेंडी चालू आहे आणि बाजार पण थोडा चांगला आहे.
बाजारभाव पण टाईट आहे आता.
ओके ओके, मस्त आहे.
40-35 रुपये रेट आहे ठोकला.
म्हणजे थंडीमध्ये जर आपल्याला भेंडी घ्यायची असेल तर ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत आपली लागवड झाली पाहिजे,
लागवड होऊन झालं म्हणजे थंडीमध्ये चालू होऊन जायला पाहिजे भेंडी.
चालू होऊन जायला पाहिजे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की आत्ता डिसेंबरला या कंडिशनला काही शेतकऱ्यांची भेंडी लागवडीला आहे, म्हणजे शेतं मोकळे आहेत तर ते भेंडीचं पिकाचं नियोजन करतायत, तर काही जर्मिनेशनला काही प्रॉब्लेम वगैरे?
नाही नाही नाही, तसं काही जर्मिनेशनला फक्त एवढं आहे की आता थोडं गरमट असलं तर 4 दिवसात उगून येते आणि थंडी असली थोड्या 8 किंवा 10 दिवस लागतात, मर पण थोडी शिल्लक निघते.
हां हां हां, म्हणजे थोडंफार उगवण क्षमताला थोडं थंडीमुळे प्रॉब्लेम होऊ शकतो.
हां
आज जर पाहिली तर आपली मस्त क्वालिटीयुक्त भेंडी आहे. आता जवळजवळ तुमचा हा 40वा तोडा आहे, म्हणजे 3 महिन्याचा प्लॉट कंप्लीट झालेला आहे.
हां, कंप्लीट.
तुम्ही बघू शकतात की भेंडी आतापर्यंत चांगल्या कंडिशनला आहे, म्हणजे कोवळी, लुसलुशीत आणि हिरवेगार. आणि बाजार काय मिळतोय सध्या?
आता समजून घ्या आम्हाला 60 रुपये मिळते, आम्ही बाजारात जातो हाताने.
60 रुपये किलोप्रमाणे.
हां.
म्हणजे उक्त देत आहेत का डायरेक्ट हाताने?
नाही नाही, हाताने विकतोय आपण. हां, हात विक्री करतो आपण.
हां,
आणि जर डायरेक्ट जर द्यायची म्हटले तर 40 रुपये 35 रुपये मिळतो आम्हाला ठोकमध्ये.
ठोकमध्ये डायरेक्ट 40, ती पण परवडून जाते.
ती पण पुरवडते.
आणि आता किती आपलं हे क्षेत्र?
आपलं हे 10 गुंठे आहे ते.
10 गुंठ्यामध्ये. तरी पण आतापर्यंत किती भेंडी गेली असेल आपली मार्केटला? 40 तोळे होत आहेत, म्हणजे
40 तोळे ते एका तोळ्याला आपली कशी विकेल तर 40 किलो भेंडी निघते.
40 किलो एका भेंडा, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी भेंडी निघते.
हां, तिसऱ्या दिवशी.
सुरुवातीला कमी निघली ती 20-22 किलो, पण आता 40-45 किलो निघते ती.
हां, ओके. 40-45 किलो म्हणजे योग्य राहील बा.
हां,
फक्त पाव किलो.
पाव किलो भेंडी ती आपली फक्त. हां,
व्हरायट्या वगैरे जाती वगैरे कुठल्या वापरायच्या?
आपण आता ही नोबेलची लावली आहे निरोगी म्हणून.
नोबेलची निरोगी म्हणून.
हां,
अजून कुठल्या चांगल्या आहे बा थंडीमध्ये?
आता आपल्याला नामधारी लावायची आहे.
नामधारी.
हां,
आणि ती कायरा असेल, ॲडव्हान्टा असेल, त्या चालतात का थंडीमध्ये?
नाही ते आपण काय लावलेली नाही आहे, आपण फक्त आता नामधारीची लावलेली आहे, राधिका लावलेली आहे बस.
हां हां हां. म्हणजे आतापर्यंत तुम्ही जे काही 3-4 वाहनं केले ते कसे वाटले?
एकदम बेस्ट. पण त्याच्यामध्ये हा एक वाण आहे ना, हा एक नंबर बेस्ट आहे निरोगीचा.
हां, बेस्ट. बरं, सुरुवातीपासून आपली भेंडी जर अशी क्वालिटीयुक्त दिसायला पाहिजे तर त्यासाठी आपण काय नियोजन करायचं सुरुवातीपासून?
सुरुवातीपासून आपल्यावर ते आपण जर फवारा वगैरे पाणी जर व्यवस्थित दिलं, फवारे जर व्यवस्थित घेतले टायमोटाईम तिसऱ्या चौथ्या दिवशी, तर क्वालिटीला काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला.
हां हां, जे काही बुरशीनाशक असेल, इन्सेक्टिसाईड असेल.
हां, आणि आताच्या कंडिशनमध्ये भेंडीला वरती फोड येतात प्रत्येकाच्या शेतकऱ्यात.
हां
आता मी बऱ्याच ठिकाणी बाजारात पण पाहिले आहे भेंडीला आहे ना, आता ही भेंडी ना समजून घ्या, तर हिच्यावरती असे एकदम फोडं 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 येतात.
हां, फोडी फोडीसारख्या.
हां, आता आपली एक तरी अशी दवा की त्याच्यावर आहे का बुवा?
ओके. नाही नाही, एकाही भेंडीवर फोड फोड नाही. म्हणजे त्या मार्केटमध्ये त्या भेंडीला मागणी नसते का?
हां हां, नाही तिला मार्केटमध्ये मागणी नाही,
हां, म्हणजे अशी एकदम चिकनी आणि लुसलुशीत भेंडी असायला पाहिजे, तिच्यावर फोडी वगैरे काही नसायला पाहिजे.
काहीच नाही. आतापर्यंत आपलं आता 3 महिन्याला पूर्ण कंप्लीट वाढ आहे, पण एकही झाडावर असे भेंडीवर हे नाही डायरेक्ट.
फोडी नाही आहेत, म्हणजे क्वालिटीयुक्त भेंडी आपल्याला मिळते.
हां हां,
आता दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तोडा होतोय ना?
तिसऱ्या दिवशी.
तिसऱ्या दिवशी. ओके. तर शेतकऱ्यांना काय सांगू शकतो की थंडीमध्ये भेंडी, आता काही शेतकऱ्यांचे प्लॉट असतील तर त्यांना काय सांगू शकतो?
नाही, ज्यांचे जर आता प्लॉट असतील तर आता चालेल त्यांचे, म्हणजे कसं आता चालू होऊन जायले ते बुवा.
हां, बरोबर.
आणि जे जर आता लागवड करत असतील त्यांनी थोडं उशिरा बी केलं तर काही प्रॉब्लेम नाही, म्हणजे थंडीचं उगण शक्तीला आता त्रास होतो थोडा.
हां, ओके ओके. हां, थोडंसं थंड वातावरण असल्यामुळे, थंडी असल्यामुळे उगवण क्षमतेला प्रॉब्लेम होईल, पण थोडंफार काहीतरी क्लिअर वातावरण भेटतंच 1-2 दिवसाचं त्यामध्ये.
हां, आणि आता थंडीमध्ये आणखीन एक विषय आहे, ते फोडाची जे सांगितलं मी तुम्हाला पहिले, थंडीमध्ये एक नंबर फोड येतात भेंडीला.
हां हां हां,
तर बोरान कॅल्शियमचा जर जादा मारा केला ना आपण तर फोड राहत नाही डायरेक्ट.
ह्या पोळी राहत नाही बघ, म्हणजे असं ते टोकासारखं निघतं.
हां हां, बरोबर, असे टोकावानी येतात ते पूर्ण भेंडीला असतं ते डायरेक्ट.
हा तो एक डिफिशियन्सी, हे बघा, हे डिफिशियन्सीचाच प्रकार आहे हा.
आणि पिवळापणा पण येतो ना.
अशी खरबडी भेंडी आपल्याला दिसते, ही भेंडी नको, कारण की काय होतं की पक्की झालेली आहे आणि त्या बियाची साईज वाढलेली वाटतं, म्हणून ह्या फोडींपासून वाचण्यासाठी आपलं पीक बोरॉन आणि कॅल्शियम
हां हां, बोरान कॅल्शियम कंटिन्यू. तुम्ही दुसरं नाही बी काही दिलं तिला तर चालेल, फक्त बोरान आणि कॅल्शियम तर तिसऱ्या दिवशी डोस पाहिजे, खावरून किंवा वरून, बस.
हां खालून किंवा वरतून फवारणीतून गेलं पाहिजे.
तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अशी माहिती घेतली की थंडीमध्ये जर आपली भेंडी असेल, फक्त आपल्याला जर्मिनेशनचा प्रॉब्लेम येऊ शकतो, पण एकदाचं जर्मिनेशन आपलं व्यवस्थित झालं तर भेंडी चाल करायला काही अडचण नाही, म्हणजे एकदम व्यवस्थित भेंडी चालते.
काहीच अडचण नाही आपल्याला.
मग सीझन कुठला असावा? आता हा शेवटचा एक सीझन कुठला असावा?
आता जर आता इथून जर लावली आपण नाही, आता समजून घे जानेवारीत जर लावली आपण नाही आता भेंडी, तर हां, तर पुढे पण भाव असतो.
हां, डिसेंबर जानेवारी, बरोबर. उन्हाळ्यात तर भाव भेटतोच.
उन्हाळ्यात तर भावच असतो आपल्याला हो. पण एखाद्या वेळेस कसं शेतकरी पूर्ण लागवड जर जादा असतील तर थोडा कमी असतो भाव.
हां, बरोबर.
आणि याच्यानंतर मग आपले रामनवमी येते ना, तेव्हा जर लावले तर आपल्याला पूर्ण पावसाळाभर म्हणजे पेरणी चालू होता होता चालू भावच असतो तेव्हा डायरेक्ट.
हां, चांगला बाजारभाव. तेव्हा तर उन्हाळ्या भेंडीला तर मार्केटच असते, काही अडचण नाही.
हां हां.
तर धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तर आशा आहे शेतकऱ्यांना की या व्हिडिओतून तुम्हाला जी माहिती हवी होती की बुवा थंडीमध्ये भेंडी करायची, लागवड करायची की नाही, किंवा बसते की जमते की नाही भेंडी, त्याबद्दल आपण माहिती घेतली. तर मित्रांनो, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.